प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत राज्यातील शहरी भागात मोठ्या संख्येनं परवडणारी घरं बांधण्याचं मिशन राज्य सरकारनं हाती घेतले आहे. नेमकी कोणकोणत्या शहरात बांधली जाणार ही घरं आणि कशी असणार ही घरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. सर्वसामान्य नागरिकांचं घराचं स्वप्न साकार करण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं प्रधानमंत्री आवास योजनेच्या शहरी भागातील दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार या योजनेसाठी लाभार्थी नोंदणी लवकरच सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आता तीस ते पंचेचाळीस चौरस मीटर पर्यंतचं म्हणजेच साडेचारशे चौरस फुटांचं घर उभारण्यात येणार आहे. बीकेसी येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात कोकण विभागाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ चे अभियान संचालक तथा राज्यस्तरीय प्रकल्प व्यवस्थापन यंत्रणेचे मुख्य अधिकारी अजित कवडे यांनी याबाबत माहिती दिली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या टप्पा एक करिता एम पी आर भरून लवकरात लवकर जिओ टॅगिंग करावे, तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या टप्पा दोन करिता तात्काळ लाभार्थी नोंदणी सुरू करण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. यासाठी आवश्यकतेनुसार प्रचार अभियान राबवण्याचीही सूचना करण्यात आली आहे. आता बघूयात की परवडणारी घरं म्हणजे नेमकं काय. दोन हजार सतरा मध्ये प्राप्तिकर कायद्याच्या कलम ऐंशी I B A अंतर्गत देशात परवडणाऱ्या घरांची व्याख्या निश्चित करण्यात आली, ज्यामुळे बजेटमध्ये बसणारी घरं बांधणाऱ्या विकासकांना कर सवलती आणि प्रोत्साहन दिलं जातं. सध्याच्या व्याख्येनुसार महानगरांमध्ये परवडणाऱ्या घरांचे सरकारी नियमानुसार कमाल चटई क्षेत्र साठ चौरस मीटर म्हणजे सुमारे सहाशे पंचेचाळीस चौरस फूट असावे असं आहे. परवडणाऱ्या घरांची व्याख्या पाहता पंचेचाळीस लाख रुपयांपर्यंत घर घेताना सरकारकडून जीएसटी सवलत मिळते, मात्र त्यापेक्षा जास्त किमतीच्या घरांसाठी कोणत्याही शासकीय सवलती मिळत नाहीत. प्रधानमंत्री आवास योजना शहरी या दुसऱ्या टप्प्यातील घरं नेमकी कशी असतील ते पाहूयात. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात अत्यल्प उत्पन्न गटासाठी तीस ते पंचेचाळीस चौरस मीटर पर्यंतची घरं बांधली जाणार आहेत. या घरांमध्ये शौचालयासह इतर नागरी सुविधांचा समावेश असणार आहे. तसेच या योजनेची अंमलबजावणी वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधकाम, भागीदारी तत्वावर परवडणारी घरं, भाडे तत्वावर परवडणारी घरं आणि व्याज अनुदान योजना या चार प्रमुख घटकांद्वारे केली जाणार आहे. आता बघूया त्या ठिकाणी नेमक्या कोणत्या सुविधा असतील. या घरकुलांसोबत पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते, वीज पुरवठा अशा मूलभूत सुविधा उभारल्या जातील. तसेच दिव्यांग व्यक्तीसाठी आवश्यक रॅम्प आणि सुविधा, अंगणवाड्या, पावसाचे पाणी साठवण्यासाठी यंत्रणा, सौर ऊर्जा प्रणाली आणि हरित क्षेत्रासाठी स्थानिक वृक्षांची लागवड या बाबींचाही समावेश करण्यात आला आहे.
Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा व नगर परिषद प्रशासन संचालनालय म्हणजेच डी एम ए यांच्या समन्वयानं ही योजना राबवली जात असून आजपर्यंत राज्यात त्रेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद कुटुंबांची नोंदणी करण्यात आली आहे. राज्यातील हजारो कुटुंबांचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.